नमस्कार विद्यार्थ्यांनो, सहज शिक्षण युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज घेणार आहे इयत्ता नववी मधील इतिहास व राज्यशास्त्र विषयामधील इतिहासातील पाठ दुसरा, भारत एकोणीसशे साठ नंतरच्या घडामोडी. इयत्ता आठवी मध्ये आपण एकोणीसशे साठ पूर्वीच्या सर्व घडामोडी पाहिल्या, ब्रिटिशांचे राज्य पाहिले, त्यानंतर आपला स्वातंत्र्य संग्रामाबद्दल आपण अभ्यास केला. तर आता इयत्ता नववी मध्ये इथून पुढचा सर्व अभ्यास आपण करणार आहोत. तर या पाठामध्ये आपण एकोणीसशे साठ, सत्तर आणि ऐंशीचे दशक आणि त्यानंतरचे एकोणीसशे नव्वदचे दशक आणि त्यानंतर भारतीय अर्थव्यवस्था कशी होती, विज्ञान तंत्रज्ञानातील प्रगती भारतात कशी झाली, सामाजिक क्षेत्रातील बदल कसे झाले आणि जागतिकीकरणाचा भारतावर काय परिणाम झाला हे पाहणार आहोत. आपल्या अभ्यासाच्या सोयीसाठी मी या पाठाचे दोन पार्ट केलेले आहेत. पहिल्या पार्टमध्ये आपण एकोणीसशे साठचे दशक, एकोणीसशे सत्तरचे दशक आणि एकोणीसशे ऐंशीचे दशक पाहणार आहोत. दशक म्हणजे दहा वर्षाचा कालखंड, एकोणीसशे साठ ते एकोणीसशे सत्तर पर्यंतचा दशक, एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे ऐंशी पर्यंतचे दशक म्हणजे सत्तरावं दशक, त्यानंतर एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे नव्वदचे दशक याबाबत आपण माहिती घेणार आहोत. आता इतिहासामध्ये माहिती घेतो त्या दशकाबाबत आपण ज्ञान घेतो म्हणजे काय करतो, सामाजिक क्षेत्रात काय बदल झाले म्हणजे लोकांच्या दैनंदिन जीवनात घडामोडीत काय काय बदल झाले, त्यानंतर राजकीय घडामोडी काय काय घडल्या, सत्ता कोणाकडे गेली, त्याचा परिणाम काय झाला याचा अभ्यास करतो आणि आर्थिक दृष्ट्या काय काय बदल झाले या सर्वांचा आपण अभ्यास करू असतो. तर सामाजिक, राजकीय व आर्थिक कोणते बदल झाले प्रत्येक दशकामध्ये हे आपण पाहणार आहोत. आता काय सांगितले इथे, इसवी सन एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारत स्वातंत्र्य झाला. एकोणीसशे पन्नास मध्ये संविधानाचा स्वीकार आपण केला. भारताचे सार्वभौम म्हणजे इतर कोणत्याही देशाचा आता आपल्यावर परिणाम नाही, प्रभाव नाही, त्यांचा आपल्यावर नियंत्रण नाही, म्हणजे आपण सार्वभौम आहोत. सार्वभौम लोकशाही राष्ट्र निर्माण झाले. भारतीय समाज बहुजिनसी आहे. बहुजिनसी का, तर आपल्या इथे विविध भाषेचे लोक आहेत, धर्माचे लोक आहेत, वंशाचे लोक आहेत, विविध जातीचे लोक आपण एकत्र राहत आहोत, म्हणून ह्याला बहुजिनसी असे म्हणतात. एक जिन्सी म्हणजे एकाच समाजातील असतील तर. स्वातंत्र्य प्राप्तीनंतरच्या सुरुवातीच्या काळात भारताला आर्थिक, राजकीय आणि सामाजिक विकासाचे प्रश्नही सोडवायचे होते. आता भारत स्वतंत्र झाला, स्वतंत्र झाला म्हणजे प्रश्न सुटले असे नाही. इंग्रजांनी आपले दीडशे वर्ष आर्थिक शोषण केल्यामुळे आपण गरिबीच्या एकदम खालच्या स्तरात गेलेलो होतो. त्यातून वर येणे म्हणजे खूप कष्टप्रद असे काम होते. त्या काळात आपल्याला चांगले नेते लाभले, आपले पंतप्रधान, इतरही देशासाठी आपले जान देणारे अनेक असे स्वातंत्र्यवीर आपल्याला लाभले, त्यामुळेच आपला देश आज इथवर पोहोचलेला आहे. त्यानंतर आपले संविधान खूप स्ट्रॉंग आहे, त्यामुळे आपल्यात लोकशाही आजपर्यंत जिवंत आहे. मग अशा आर्थिक, राजकीय आणि सामाजिक विकासाचे आपल्याला प्रश्न सोडवायचे होते. त्या काळात भरपूर देश स्वतंत्र झाले भारताबरोबर, भरपूर देशात हुकुमशाही आली, मात्र भारतात हुकुमशाही आली नाही. म्हणजे आपले राजकीय प्रश्न चांगल्या पद्धतीने आपण हँडल केलेला होता. नियोजन आयोगाची निर्मिती आणि औद्योगिकरणावर भर हा आर्थिक विकास साध्य करण्याचा व देशातील दारिद्र्याची समस्या दूर करण्याचा एक मार्ग म्हणून स्वीकारण्यात आला. आता आर्थिक नियोजन करणं गरजेचं होतं. भारतातील खूप लोक गरीब होते आणि या गरिबीतून यांना बाहेर काढून एक साधारण आयुष्य जगण्यासाठी त्यांना उत्पन्नाचा स्रोत देणं गरजेचं होतं. मग देशाच्या विकासासाठी नियोजनाचा मार्ग स्वीकारला. नियोजनाचा म्हणजे काय, सरकार नियोजन करते की अशा पद्धतीने पुढील काही कालखंडासाठी आपल्याला कामकाज करायचं आहे आणि सरकार ह्या या क्षेत्रामध्ये गुंतवणूक करणार आणि त्या क्षेत्रात गुंतवणूक केल्यामुळे त्या क्षेत्राचा विकास होतो आणि लोकांना रोजगार मिळतो. म्हणजे शासन गुंतवणूक करते आणि नियोजन करते. मग हे नियोजन आपण पाच वर्षासाठी निवडले म्हणून पंचवार्षिक योजना असे त्याला म्हटले जाते. भारताने पंचवार्षिक योजना निवडली म्हणजे पाच वर्षासाठी प्रत्येक नियोजनाचा आराखडा असणार. म्हणजे पाच वर्षासाठी आम्ही हे हे उद्दिष्टे साध्य करू, उद्दिष्टे पहिला ठरणार, त्यात आपण कसे कसे मार्गक्रमण करणार ते ठरणार आणि त्याची कार्याची आपण पूर्ती करणार आणि यातून आपण आपला आर्थिक विकास आणि देशाचा विकास करणार. निवडणुकांचे यशस्वी आयोजन म्हणजे निष्पक्षपाती निवडणुका, कोणत्याही पक्षाच्या बाजूने निवडणुका नाहीत तर सर्वांना समान न्याय तत्वांनी निवडणुकांचे आयोजन आणि लोकशाही परंपरावरील विश्वास यामुळे राजकीय स्थैर्य आपल्याला प्राप्त करणे शक्य झाले. त्याचबरोबर दुर्बल समाज घटकांसाठी कार्यक्रमांचा आणि धोरणांचा समावेश असलेल्या अनेक सामाजिक सुधारणा प्रत्यक्षात आणण्याचेही प्रयत्न झाले. त्याचबरोबर आपण समाजातील जे दुर्बल घटक होते त्यांना मूळ समाजाच्या प्रवाहात आणण्यासाठी आपण अनेक कार्यक्रम घेतले सामाजिक, त्याचबरोबर त्यांना सोयी सवलती दिल्या, त्यानंतर आरक्षणाची तरतूद त्यांच्यासाठी आपण केलेली आहे, जेणेकरून समाजातून बाजूला असणारे घटक सर्व समाजाच्या प्रवाहात एकत्र येऊन देशाचा विकास होईल. आता सर्वात महत्त्वाचा पहिला मुद्दा आहे ते म्हणजे एकोणीसशे साठचे दशक. तर या दशकात बऱ्यापैकी सत्ता जी होती ती पंडित जवाहरलाल नेहरू हे आपले पंतप्रधान होते. भारताच्या राजकीय परिस्थितीवर परिणाम करणाऱ्या अनेक घडामोडी एकोणीसशे साठच्या दशकात घडल्या. पोर्तुगीजांच्या राजवटीखाली असलेल्या गोवा, दमन व दीव या प्रदेशांची मुक्तता झाली. आता भारत स्वतंत्र झाला, पण अनेक संस्थाने होती, हैदराबाद, जुनागड याच्यावर आपण कारवाई करून ते जिंकले. नंतर पोर्तुगीजांच्या तावडीत मात्र म्हणजे एका विदेशी सत्ताधीशांच्या ताबतीत गोवा म्हणून आपले राज्य होते. ह्यो गोवा जो आहे तो पोर्तुगीजांच्या ताब्यात होता पूर्वीपासून आणि पोर्तुगीजांचं असं म्हणणं होतं की गोवा हा पोर्तुगीज देशाचाच एक भाग आहे, ती आमची वसाहत नाही, त्यामुळे आम्ही गोवा सोडणार नाही असं त्यांना सांगितलं. मग पहिल्यांदा भारतातील सत्याग्रही तिथे गेले, तरीही त्यांना ते जुमानत नव्हते. त्यानंतर मात्र भारताने त्याच्यावर लष्करी कारवाई केली आणि गोवा आपल्या देशामध्ये विलीन झाले. म्हणजे लष्करी कारवाई म्हणजे आपले सैन्य आपण तिथे घुसवले आणि पोर्तुगीजांच्या सैन्याचा तिथला पराभव केला आणि आपण ते युद्ध जिंकले.
उत्तरेकडील सीमेरेषेवर भारत व चीन यांच्यातील तणाव एकोणीसशे पन्नास पासून वाढत होता. कसं झालं, उत्तरेकडे चीन आहे, आता या ठिकाणी असा हा भारत जर असेल तर या ठिकाणी असं चीन आहे. तर हे उत्तरेकडचा चीन जो आहे तो नेहमी आपल्यावर विश्वासघात आजपर्यंत करत आलेला आहे. सध्याची कोरोनाची महामारी ही कोणामुळे आहे तुम्हाला माहितच आहे, चीनच त्याचा उत्पादक आहे. उत्तरेकडील सीमेरेषेवर भारत आणि चीन यांचा तणाव एकोणीसशे पन्नास पासून वाढत होता. या तणावाची परिणती अखेर दोन्ही देशांमधील सीमारेषा युद्धात झाली. त्याच्या मागे दुसरं कारण होतं म्हणजे चीनमध्ये तिबेट म्हणून हा जो प्रदेश होता त्याचा धर्मप्रमुख, बौद्ध धर्मप्रमुख दलाई लामा होते, ते भारतात आश्रयाला होते आणि त्याला विरोध, तुम्ही तसा आश्रय देऊ नका म्हणून चीनने सांगितले, मात्र भारताने त्यांना आश्रय दिला आणि त्यामुळे चीनने भारतावर आक्रमण केले आणि ते युद्ध चीनने जिंकले. हे युद्ध मॅकमोहन एकोणीसशे बासष्ट रेषेच्या क्षेत्रात झाले आणि बऱ्यापैकी आपला भूप्रदेश चीनच्या ताब्यात गेला, तो कायमचाच गेला. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर च्या काळात प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरूंनी भारताचे नेतृत्व केले. ते भारताच्या परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार होते. आता परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार का होते पंडित जवाहरलाल नेहरू? तर त्या काळात प्रत्येक देश जो होता स्वतंत्र झालेला, एक तर तो अमेरिकेची बाजू घेत होता किंवा रशियाची बाजू घेत होता. जगात दोन प्रबळ देश निर्माण झालेले, एक अमेरिका आणि दुसरं रशिया. मात्र पंडित जवाहरलाल नेहरूंनी एक नवीनच धोरण आखलं, ते म्हणजे अलिप्ततावाद. आणि त्यांनी सांगितलं आम्ही दोन्ही पण देशाकडून नाही, आम्हाला कोणत्याही युद्धात सहभागी व्हायचे नाही, आम्ही एक अलिप्त असे परराष्ट्र धोरण स्वीकारणार आणि त्यामुळे त्यांना भारतीय परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार असे म्हटले जाते. भारताच्या सामाजिक आणि आर्थिक विकासात त्यांनी घातलेली भर अत्यंत मोलाची आहे. एकोणीसशे चौसष्ट मध्ये भारताचे प्रधानमंत्री पंडित नेहरू यांचे निधन झाले. एकोणीसशे चौसष्ट पर्यंत त्यांच्या मृत्यूपर्यंत, निधनापर्यंत त्यांनी आपले पंतप्रधान होते. त्यानंतर लाल बहादूर शास्त्री भारताचे प्रधानमंत्री झाले. हा तर माणूस विद्यार्थ्यांनो खूप खूप प्रामाणिक होता. हा पंतप्रधान झाला तरी त्याच्यावर कर्ज होते. म्हणजे बघा, एखादा भ्रष्टाचार करून पैसे मिळवू शकला असता, पण त्यांना देशाबद्दल खूप खूप प्रेम होते. त्यांच्या कारकिर्दीत एकोणीसशे पासष्ट मध्ये भारत पाकिस्तान यांच्यामध्ये काश्मीर प्रश्नावर पुन्हा एकदा युद्ध झाले आणि सोव्हिएत युनियनने, म्हणजे त्या काळात रशिया म्हणजे सोव्हिएत युनियन म्हणून एक मोठा देश होता आणि सोव्हिएत युनियन मध्ये अनेक छोटे छोटे देशही होते आणि त्यांना सोव्हिएत युनियन असे म्हटले जायचे. सोव्हिएत युनियनने दोन्ही देशात मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर भारताने हे युद्ध जिंकलेले आहे. जय जवान जय किसान ही घोषणा लाल बहादूर शास्त्रींनीच दिलेली आहे. अशी घोषणा त्यांनी का दिली, तर त्यांच्या मते जवान आणि शेतात राबणारा किसान हे भारतीयांसाठी खूप महत्वाचे आहे. त्याद्वारे त्यांनी भारतीय शेतकरी व भारतीय सैनिक यांचे महत्व अधोरेखित केले.
एकोणीसशे सहासष्ट मध्ये ताशकंद, रशियातील ताशकंद येथे मिटिंगला गेलते आणि तेथेच लालबहादूर शास्त्री यांचे निधन झाले. ते कशामुळे झाले, का झाले, का त्यांना मारण्यात आलं, हे कधीही बाहेर पडलेलं नाही. ते एक गुप्तच राहिलेलं रहस्य असं आहे. त्यावेळेस राजकारण खूप मोठ्या आंतरराष्ट्रीय लेवलचं होतं, काहीतरी घडलं असणार आंतरराष्ट्रीय लेवलला, ते सामान्य लोकांपर्यंत कधीच पोहोचलं नाही. त्यानंतर मात्र एकोणीसशे सहासष्ट मध्ये श्रीमती इंदिरा गांधी भारताच्या प्रधानमंत्री झाल्या. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या त्या कन्या होत्या. त्यांच्या कारकिर्दीत पाकिस्तानचे पूर्व पाकिस्तानच्या संदर्भात दडपशाहीचे धोरण पूर्व पाकिस्तानमध्ये मोठमोठे आंदोलन निर्माण होण्यास कारणीभूत ठरले. आता पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान याबद्दल सांगतो. भारत पाकिस्तान फाळणी झाली तेव्हा भारत आणि पाकिस्तान हे दो, दोन देश निर्माण झाले. मग हा जो भारत आहे, या भारताच्या इकडे पूर्वेला पण पाकिस्तान होता आणि पश्चिमेला पाकिस्तान होता. मग दोन्ही पाकिस्तानात संपर्क ठेवण्यासाठी त्यांना भारतामधूनच जावे लागायचे, त्यांना असा विशेष असा मार्ग नव्हता. त्यामुळे त्यांनी मध्ये काश्मीर घेण्याचा प्रयत्न केला, तोही असफल झाला. मग अशा वेळेस काय झालं, पश्चिम पाकिस्तान राजकीय दृष्ट्या स्ट्रॉंग होता. तिथल्या लोकांना वाटतं की पश्चिम पाकिस्तानच खरा आहे, तोच श्रेष्ठ आहे. आणि पूर्व पाकिस्तानाला मात्र डावललं गेलं, कारण की पूर्व पाकिस्तानात बऱ्यापैकी बंगाली बोलणारे मुसलमान होते, तर त्यांना डावललं गेलं, त्यांच्यावर अन्याय होत होता. आणि मग त्यांनी आंदोलन करायला सुरुवात केली की आम्हाला ह्या पाकिस्तानात मिक्स व्हायचं नाही, आम्हाला बंगालचा स्वतंत्र असा बंगाली प्रदेश पाहिजे, म्हणून त्यांनी आंदोलन सुरू केलं. याला दडपून टाकण्यासाठी खूप खून खराबे पूर्व पाकिस्तानचे सैनिक इकडे करू लागले. त्यानंतर एकदा पाकिस्तानने चुकून भारताची कळ काढली आणि भारतावर आक्रमण केले. आणि त्याच दरम्यान इंदिरा गांधी यांनी सरळ आर्मीला सांगितले की तुम्ही थेट आक्रमण करू शकता, तुम्हाला योग्य वाटेल तसे तुम्ही निर्णय घेऊ शकता. आणि आपल्या लष्कराने कारवाई करत पाकिस्तानला पूर्ण मध्य पाकिस्तानपर्यंत जाऊन पराभव त्यांचा केला. आणि त्यानंतर पूर्व पाकिस्तानचा बांगलादेश म्हणून स्वतंत्र देशाची निर्मिती झाली आणि त्या करारावर आपण सह्या केल्या. आणि इकडचा जो पाकिस्तान, पश्चिम पाकिस्तान होता, तो पाकिस्तान म्हणून राहिला आणि पाकिस्तानचे विघटन झाले. या आंदोलनाचे नेतृत्व शेख मुजीबुर रहमान यांच्या मुक्तीवाहिनीने केले. या मुक्तीवाहिनीच्या सैनिकांना भारतीय लष्कराने प्रशिक्षण दिलेले होते. पूर्व पाकिस्तानच्या या समस्येचा परिणाम भारतावरही झाला, कारण कोट्यावधी निर्वासित तेथून भारतात आले आणि या कतलीमुळे, या खून खराब्यांमुळे भरपूर लोक तिथून भारतामध्ये स्थलांतरित झाले. त्यानंतरचा काळ आला तो एकोणीसशे सत्तरचे दशक. एकोणीसशे सत्तर म्हणजे काय, एकोणीसशे सत्तर पासून एकोणीसशे ऐंशी पर्यंत. मग एकोणीसशे एकाहत्तर मध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्धे झाली. त्याची परिणिती स्वतंत्र बांगलादेशाच्या निर्मितीत झाली. शांततेच्या कारणांसाठी अणुऊर्जेचा वापर करण्याचा आपल्या धोरणाचा एक भाग म्हणून भारताने एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये राजस्थान येथील पोखरण येथे जमिनी अंतर्गत यशस्वी अणुचाचणी केली. आता हिरोशिमा आणि नागासाकी या ठिकाणी दुसरे महायुद्ध सुरू होते.
दोस्त राष्ट्र जरी जिंकत आले असले तरी निर्णायक कधी घडला, जेव्हा अमेरिकेने जपानवर अणुबॉम्ब फेकला आणि लाखो लोक क्षणात नाहीसे झाले. तेव्हा जगाला कळालं की अशी काहीतरी गोष्ट आहे अणु म्हणून, ज्याच्यातून असा विध्वंसक शस्त्र निर्माण करू शकतो की अख्खा देश आपण एका क्षणात संपवू शकतो. मग भारतानंही आपल्या शास्त्रज्ञांना एकत्र बोलून एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये राजस्थान येथील पोखरण येथे यशस्वी अशी अणुचाचणी घेतली आणि आपण एक अणु अण्वस्त्रधारी देश म्हणून उदयास आलो. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये सिक्कीमच्या जनतेने भारतीय संघराज्यात सामील होण्याच्या बाजूने मतदान केले. गोव्याप्रमाणे सिक्कीमचा जो भाग होता तो तिथल्या राजाच्या ताब्यात होता. राजाने त्यानंतर सांगितले की तुम्हाला भारतात जायचं आहे का राज्याचे राज्य ठेवायचे आहे याबद्दल आपण मतदान घेऊ. त्यानंतर मुक्त मतदान झाले आणि जनतेने सांगितले की आम्हाला भारतामध्ये समाविष्ट व्हायचं आहे, लोकशाही पद्धतीमध्ये आम्हाला जायचं आहे. आणि त्यानंतर सिक्कीम हे स्वतंत्र संघराज्य आपल्यात समाविष्ट झालं. या दशकात भारतातील राजकीय परिस्थिती अस्थिर झाली. एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये इंदिरा गांधी यांनी निवडणुकीतील प्रचारात शासकीय यंत्रणेचा गैरवापर केल्याचा अलाहाबाद उच्च न्यायालयाने निकाल दिला. मग निवडणुकीच्या काळात तुम्ही शासकीय संस्थांचा वापर करू शकत नाही, म्हणजे जरी तुम्ही सत्तेवर असला, पंतप्रधान असला म्हणून काही पुढचे पंतप्रधान होण्यासाठी तुम्ही सर्व शासकीय यंत्रणा वापरायची नाही, तुम्ही स्वतःच्या खर्चातून त्या सर्व गोष्टी करायच्या असतात. पण अलाहाबाद उच्च न्यायालयाने सांगितले की तत्पूर्वीच्या निवडणुकांमध्ये इंदिरा गांधी यांनी शासकीय यंत्रणेचा वापर केला, त्यामुळे त्यांचे पद चुकीचे आहे. मग यामुळे देशव्यापी संप झाला, लोक निषेध करू लागले, राजकारण करू लागले. आणि याच दरम्यान एक नेते होते जयप्रकाश नारायण, यांनी खूपच मोठे आंदोलन केले, उपोषणाला बसले आणि त्यामुळे देशातील कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती बिघडली. त्याचबरोबर दुष्काळ, त्याचबरोबर लोकांचे आर्थिक शोषण यामुळे खूप अन्याय होत होता. शासनाने संविधानातील आणीबाणी विषयाच्या तरतुदीच्या आधारे राष्ट्रीय आणीबाणी घोषित केली. मग इंदिरा गांधी यांनी काय केले, देशात आणीबाणी घोषित केली. आणीबाणी म्हणजे काय, सर्व राज्यातील शासन व्यवस्था जाणार, देशातील शासन व्यवस्था जाणार आणि राष्ट्रपतीच्या हातात सत्ता येणार. आणि राष्ट्रपतीला कोण सल्ले देणार, तर त्यावेळेचा जो पंतप्रधान असेल म्हणजे इंदिरा गांधीच त्यांना सल्ले देणार की कशा पद्धतीने कामकाज करावे. मग त्यामुळे लोकांचे मूलभूत हक्कावर गदा आली, लोकांचे मानवी हक्कांचा संकोच झाला, तुम्हाला कुठं बाहेर फिरता येत नव्हतं, सभा घेता येत नव्हते, मुक्त कुठेही वावर करता येत नव्हता, अनेक गोष्टींना निर्बंध होते, लोकांना खूप त्रास झाले, अनेकांचे मृत्यू झाले आणि असा राष्ट्रीय आणीबाणीचा परिणाम आपल्यावर झाला. एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर पर्यंत ही आणीबाणी होती. त्यानंतर मात्र सार्वत्रिक निवडणुका घेण्यात आल्या आणि निवडणुकामध्ये जनतेला खूप त्रास झाला म्हणून इंदिरा गांधी यांचा दारुण पराभव झाला आणि मोरारजी देसाई विरोधी पक्षाचे प्रधानमंत्री झाले. यांच्या नेतृत्वाखाली जनता पक्षाचे सरकार आपापसातील मतभेदांमुळे फार काळ टिकले नाही, पण अनेक लोक एकत्र आले वेगवेगळ्या विचारांचे इंदिरा गांधी यांना पाडण्यासाठी. मात्र परत त्यांच्यात पदांसाठी भांडणे लागली. त्यानंतर परत चरणसिंग प्रधानमंत्री झाले, त्यांनी पण थोडा वेळ राहिले आणि परत ते सरकार टिकले नाही. शेवटी पुन्हा निवडणुका घ्याव्या लागल्या आणि मात्र पुढच्या निवडणुकीत इंदिरा गांधी यांनी चांगला प्रचार केला, भारतातून गरिबी हटाव म्हणून नारा दिला, गरिबी हटाव गरिबी हटाव असं सांगितलं. हे सरकार काही तुमची गरिबी हटवणार नाही सांगितलं. आणि पुन्हा त्यांनी सांगितले की आम्ही पाकिस्तानला हरवलं, आम्ही गरिबी हटवणार आहे. आणि पुन्हा एकदा इंदिरा गांधी सत्तेवर आल्या, काँग्रेस पक्ष सत्तेवर आला. त्यानंतरचा काळ आहे तो एकोणीसशे ऐंशीचे दशक. या दशकात भारतीय राजकीय व्यवस्थेला अनेक नव्या आव्हानांना सामोरे जावे लागले. शिखांनी पंजाबमध्ये स्वतंत्र खलिस्तान राज्याच्या मागणीसाठी आंदोलन सुरू केले. आता हे बघा, वायव्य भागात आपला पंजाब देश आहे, त्याच्यानंतर पाकिस्तान आहे. आता पंजाब जो होता, मूळचं जे राज्य होतं पूर्वी ब्रिटिशांच्या काळात, ते पाकिस्तानमध्येही खूप होतं. मग शिखांमध्ये एक अस्वस्थता होती की गांधीजींनी शिखांवर अन्याय केलाय, आमचं शिखांचं राज्य त्यांनी मुसलमानांचा स्वतंत्र देश निर्माण करण्यासाठी आमच्या विचाराशिवाय दिलाच कसा, असा एक त्यांचा प्रश्न होता. आणि भरपूर शिखांच्या त्यावेळी कतली झाल्या, त्यांना खूप त्रास सहन करावा लागला, त्यांच्या स्वतःच्या मायभूमीतून त्यांना परत भारतात यावे लागले आणि त्यामुळे शिखांच्या ते अस्व्यवस्था होती, अस्वस्थता होती. त्यामुळे शिखांनी एक युनियन काढली. भिंद्रावाले म्हणून त्याचा एक नेता होता, खूप हिंसक असं त्यांनी आंदोलन केलं, बंदुकी जमवल्या, त्यासाठी पाकिस्तानने त्यांना मदत केली आणि त्यांनी सांगितले की शिखांसाठी आम्हाला स्वतंत्र देश पाहिजे. मग पाकिस्तानने त्यांना मदत करायला सुरू केली, कारण की भारतानं पाकिस्तानची फाळणी केली आणि पाकिस्तानला आता भारताची फाळणी करायची होती विद्यार्थ्यांनो. मग भारताची फाळणी होऊ पण शकली असती, पण भारताचे संविधान खूप स्ट्रॉंग आहे, भारतीय लष्कर खूप मजबूत आहे. त्यामुळे शेवटी इंदिरा गांधी यांनी सांगितले की आपण लष्करी कारवाई करायची. मग शिखांच्या सुवर्ण मंदिरामध्ये, म्हणजे जे खूप मोठं धार्मिक स्थळ आहे त्या ठिकाणी ते खलिस्तान वेगळं मागणारे लोक जमलेले होते, त्यांच्यावर बंदुकीनं रणगाड्यांना हमले करण्यात आले, त्यांना मारण्यात आले, एका एकाला पकडून त्यांनी ठार केलं. मग यामुळे शिखांमध्ये खूप अस्वस्थता निर्माण झाली, त्यांचा उद्रेक झाला. एकोणीसशे चौऱ्याऐंशी ची ही घटना आहे. अमृतसर येथील सुवर्ण मंदिरात आश्रय घेतलेल्या अतिरेक्यांना बाहेर काढण्यासाठी भारतीय लष्कर पाठवायला लागले. भिंद्रावाले म्हणून त्यांचा नेता होता, तो म्हटला स्वतंत्र खलिस्तानाशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आणि इंदिरा गांधी यांच्या सांगण्यावरून लष्कर तिथे गेले आणि त्यांना सर्वांना संपवण्यात आले. आणि त्यानंतर ती चळवळ जी आहे ती काही काळापुरती शांत राहिली. हल्लीही काही काही वेळा स्वतंत्र खलिस्तान म्हणून काही लोक मागणी करतात, पाकिस्तान त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करत असतो. श्रीमती इंदिरा गांधी यांच्या सुरक्षा रक्षातील पथकातील शीख रक्षकांनीच त्यांची हत्या केली. मग या घटनेनंतर त्यांचा प्रामाणिक एक रक्षक होता शिखांचा, इंदिरा गांधी यांचा, त्याला खूप वाईट वाटलं की आपल्या धर्मस्थळावर, आपल्या धर्मावर इंदिरा गांधी यांनी अन्याय केला. इतरही लोकांनी त्यांना समजून सांगितले की त्यांना फक्त तूच मारू शकतोस आणि शीख धर्मावर झालेला अन्याय तू बदला घेऊ शकतोस. आणि मग भावनेच्या भरात त्यांनी इंदिरा गांधी यांची हत्या केली. याच कालखंडात ईशान्येकडील भारतात उल्फा संघटनेच्या नेतृत्वाखाली मोठे आंदोलन झाले. म्हणजे आसामकडे त्यांनी उल्फा संघटना होती. बांगलादेशमधून भरपूर जाती धर्माचे लोक ईशान्येकडील भागात स्थायिक झाले. मग तेथील जे लोक मूळचे होते त्यांनी विरोध करायला सुरुवात केली की विदेशी लोक इथे येऊन का राहतात, आणि मोठे उल्फा आंदोलन त्यांनी सुरू केले. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये राजीव गांधी यांनी प्रधानमंत्री म्हणून सूत्रे घेतली. इंदिरा गांधी यांच्या मृत्यूनंतर राजीव गांधी प्रधानमंत्री झाले. त्यांनी भारतीय अर्थव्यवस्था आणि विज्ञान तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात अनेक सुधारणा घडवून आणण्याचा प्रयत्न केला. राजीव गांधी यांनी I T क्षेत्रात खूप मोठे असे योगदान दिले. त्यांच्यामुळेच आजकाल मोबाईल फोन या दूरसंचार यंत्रणा, वीज यंत्रणा ही चांगल्या पद्धतीने सक्षम झाली. त्यांनी प्रगतीसाठी खूप अग्रेसर होते, चांगले निर्णय घेण्यासाठी त्यांनी खूप आघाडीवर होते. पण एक खूप मोठी चूक झाली, ती म्हणजे श्रीलंकेत. श्रीलंका म्हणून भारताच्या खाली देश आहे छोटासा, तुम्हाला माहित आहे. तर या श्रीलंकेत कसं आहे विद्यार्थ्यांनो, वरील भाग जो आहे असा, तिथं तमिळ लोक आहेत, भारतातून जाऊन तिथं स्थायिक झालेले, आणि जरा इकडच्या बाजूला सिंहली लोक आहेत, म्हणजे श्रीलंकेतील मूळचे. मग या दोघांच्यात पूर्वीपासून वाद होता. मग सिंहली लोकांचे मत होतं की सिंहलीच इथले प्रमुख आहेत, तमिळ यांचा इथं अधिकार नाही, त्यांनी तमिळनाडूमध्ये जाऊन राहावे असे त्यांचे मत होते. मग तमिळ म्हणते की नाही नाही, आम्ही पूर्वी पारपासून इथे व्यापार करत आलेलो आहोत, आम्ही इथे राहत आलेलो आहोत, आमचाही येथे अधिकार आहे असं त्यांनी सांगितलं. मग त्यांच्यात वाद निर्माण झाला. तमिळ लोकांची संघटना प्रमुख लिट्टे होता. मग राजीव गांधी यांनी काय केले, ह्या तमिळ लोकांच्या अतिरेक्यांना संपवण्यासाठी, तमिळ लोकांची जी संघटना होती हिंसक आंदोलन करणारी श्रीलंकेला, यांना संपवण्यासाठी श्रीलंकेच्या लष्कराला मदत केली आणि त्यामुळे तमिळ समाज खूप त्यांच्यावर नाराज झाला आणि त्यामुळेच त्यांनी राजीव गांधी यांना संपवण्याचा प्लॅन आखला. श्रीलंकेतील तमिळ अल्पसंख्याकांच्या समस्या सोडवण्यात राजीव गांधींनी पुढाकार घेतला. तमिळ समुदायाला देशांतर्गत स्वायत्तता देऊन एकसंध श्रीलंकेच्या कल्पनेला त्यांनी पाठिंबा दिला होता, परंतु या संदर्भातील प्रयत्नांना त्यांना यश आले नाही. संरक्षण सामुग्री आणि विशेष बोफोर्स घोटाळा म्हणून तोफेचा घोटाळा होता. लांब पल्ल्याच्या तोफा खरेदीच्या संदर्भात झालेल्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणात त्यांच्यावर बरीच टीका झाली. राजकीय भ्रष्टाचार हा या काळातील निवडणुकीचा एक महत्त्वाचा मुद्दा बनला. सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस पक्षाचा पराभव झाला. भ्रष्टाचाराचा आरोप ठेवून त्यांना निवडणुकीत पाडण्यात आले. त्यानंतर विविध पक्ष एकत्र येऊन जनता दलाचे सरकार स्थापन झाले.
त्यानंतर विश्वनाथ प्रताप सिंह हे भारताचे प्रधानमंत्री झाले. इतर मागासवर्गीयांसाठीचे आरक्षणाचे धोरण हे त्यांचे सर्वात महत्त्वाचे योगदान मानले जाते. मग त्यांनी सांगितले की इतर ओबीसी म्हणून आता जे आरक्षण मिळतं ते यांनीच पुढाकार घेऊन मान्यता देण्यात आली. पक्षांतर्गत विवादामुळे ते फार काळ प्रधानमंत्री म्हणून टिकले नाही. एकोणीसशे नव्वद मध्ये चंद्रशेखर भारताचे प्रधानमंत्री झाले. त्यांचेही सरकार अल्पकाळ टिकले. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णवच्या निवडणुका लागल्या आणि प्रचारादरम्यान श्रीलंकेतील लिट्टे या संघटनेने राजीव गांधी यांची हत्या केली, कारण की त्यांनी त्यांच्या संघटनेच्या विरोधात, तमिळ लोकांच्या विरोधात श्रीलंकेला लष्करी साहित्य पुरवलेले होते. एकोणीसशे ऐंशीच्या दशकाच्या शेवटी जम्मू काश्मीर मधील असंतोषाला सुरुवात झाली. अतिरेकी कारवायांनी काश्मीरी पंडितांना तेथून निघून जाण्यास भाग पाडले. आपले जे हिंदू लोक होते त्यातील सर्वांना तेथील कट्टरपंथीयांनी तेथून जाण्यास भाग पाडले. ही समस्या अधिकाधिकच वाढत गेली आणि तिथे आता दहशतवादाचे रूप धारण केले. आणि सध्या आता भारताने काश्मीरला विशेष अशी सवलत होती, तिथं कोणीही जाऊन राहू शकत नव्हते, जागा खरेदी करू शकत नव्हते, असे तीनशे सत्तर कलम होते, ते आता काढून टाकले आणि जम्मू काश्मीरचे दोन भाग केले, जम्मू काश्मीर आणि लेह लडाख, आणि आता ते भारतात पूर्णपणे समाविष्ट करण्यात आलेले आहेत. विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने पहिला पार्ट संपलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका आणि मित्रांना शेअर करायला अजिबात विसरू नका. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या पार्ट टू मध्ये आपण उर्वरित भाग शिकूया.